नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर नाना जानकीला म्हणतात की सगळं काही जानकीच करते, तिला कोणी मदतही करू नाही लागत. याच्यावरती जानकी लगेच नानांना सांगू लागते, नाही नाही नाना, आजच्या पोळ्या तर ऐश्वर्यानेच केल्यात. तर मग अवंतिका लगेच ऐश्वर्याला टोमणं मारत म्हणते, हो का, तरीच म्हटलं की एकाही पोळीचा आकार चांगला गोल झालेला नाहीये. ऐश्वर्या लगेच अवंतिकाकडे रागारागाने पाहायला लागते आणि पोळ्याकडे पाहता अवंतिका खूप हसत असते. तर मग त्याच्यानंतर ऐश्वर्याला अवंतिकाचा खूपच राग आलेला असतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात ऐश्वर्याकडे जानकी येते आणि जानकी ऐश्वर्याला म्हणते, काय गं ऐश्वर्या, नानांना आणि कोणाला काही लागते की नाही ते बघ, लक्ष दे जरा. त्याच्यानंतर सगळे जेवण करू लागतात आणि सारंग मध्येच थांबवत म्हणतो की थांबा. ऐश्वर्या लगेच विचारते काय झालं. याच्यावरती सारंग सांगू लागतो की आपल्या घरी नवीन जोडपं आलंय आणि त्यांनी एकमेकांना घास भरवायला नको का. तर मग अवंतिका लगेच म्हणते, काय मस्त आयडिया दिलीत सारंग भाऊजी, आणि तसंही सौमित्र मला कधी काही भरवतच नाही. आई लगेच सौमित्रला जाब विचारू लागतात, अरे काय रे, असं काय करतोयस? अरे सौमित्र, नवरा बायकोने ना एकमेकांना घास भरवल्यानंतर त्यांच्यातलं प्रेम वाढतं. आणि सगळेच अवंतिकाला घास भरवण्यासाठी सौमित्रला आग्रह करत असतात आणि सौमित्र खूपच प्रेमाने आता अवंतिकाला घास भरवत असताना इकडे ऐश्वर्याचा तर खूपच जळफळाट होत असतो. ती खूप रागारागाने त्यांच्याकडे पाहत असते. त्याच्यानंतर अवंतिकासुद्धा खूप प्रेमाने घास भरवते. तर मग आता ते सगळं पाहता ऐश्वर्या तर भयंकर चिडलेली असते आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणते, हा डिस्क्यू पीस ना फक्त माझ्याच राशीला आलाय, कशाला त्याने याला घास भरवायला सांगितला, नको तिथे ना फक्त डोकं चालवत राहतो. त्याच्यानंतर सारंग आता ऐश्वर्याला मोदक वाढायला सांगत असतो. तर मग ऐश्वर्या सारंगसाठी मोदक घेऊन येते आणि मोदक वाढू लागते. तर अवंतिका लगेच ऐश्वर्याला मध्येच थांबवत म्हणते, असं कसं, तुम्ही आम्हाला एकमेकांना भरवायला लावलं आणि आता आम्ही तुम्हाला असंच सोडून देऊ का? तर सगळेच लगेच खुश होतात आणि त्यांना एकमेकांना घास भरवायला लावत असतात. तर मग सगळ्यांचा असा आग्रह पाहता ऐश्वर्याचं मन नसताना देखील ती सारंगला घास भरवते आणि त्याच्यानंतर आता अवंतिका म्हणत असते की सारंग भाऊजी आता तुमचा नंबर, तुम्ही सुद्धा आता घास भरवा आणि तो सुद्धा एकदम मोठा, कारण असं म्हणतात की मोठा घास भरवल्याने प्रेम वाढतं. तर सारंग लगेच म्हणतो, मोठा घास भरवायचा आहे ना, तर मग ठीक आहे, ती पुरणपोळीच आणा इकडे, मी अख्खी पुरणपोळीच भरवतो. सारंग लगेच ऐश्वर्याच्या तोंडामध्ये पूर्ण पुरणपोळी भरवतो. पण मात्र ऐश्वर्या या घडलेल्या प्रकरणामुळे खूपच चिडलेली असते. तर मग त्यानंतर ऐश्वर्या रूममध्ये येते आणि तिच्या वडिलांना फोन करते. तर मग आता सयाजीराव लगेच इकडे ऐश्वर्याला म्हणतात, काय मग रणदिव्यांची सून झाली की नाही पूजा तुमच्या हाताने? याच्यावरती ऐश्वर्या लगेच सांगू लागते, कशाचं काय, तर जानकीने फक्त आरतीचा मान मला दिला आणि स्वतः संपत्ती मिळवली आणि ते सुद्धा तिने ते ठरवून केलं. मग त्याच्यानंतर सौमित्र आणि त्याची ती दीडशानी बायको अवंतिका ते दोघं आले. अवंतिका आता भयंकर चिडलेली असते आणि सयाजीरावांना सांगत असते, डॅडा मी तुला सांगते की तिच्या अंगामध्ये इतकी भयंकर मस्ती ना की बास, सगळ्यांसमोर मला टॉन्ट मारत होती, तिला काय वाटलं मला कळत नाही, मी वेडी आहे का? तर मग आता सयाजीराव म्हणतात, पण माझं एक म्हणणं आहे, ती तिथे काय करते, त्या जानकीने तर तिला तिकडं पाठवून दिलं होतं ना. ऐश्वर्या म्हणत असते, हो डॅडा, गणपतीच्या दर्शनासाठी त्या दोघांना हिने बोलवलं घरी आणि ते सुद्धा इम्प्रेशन मारायला. ऐश्वर्याने अवंतिकाला आणि जानकीला चांगलाच धडा शिकवायचा ठरवलेला असतो आणि त्यासाठी ती सयाजीरावांची मदत घेणार असते. आणि नेमकं काय करायचं हा सगळा प्लॅन ऐश्वर्या सयाजीरावांना समजावून सांगते. मग त्याच्यानंतर अवंतिका आणि सौमित्र दोघेही त्यांच्या घरी जायला निघालेले असतात. जानकी आणि ऋषिकेश दोघेही त्यांना सोडण्यासाठी येतात आणि ते अजून राहण्यासाठी त्यांना आग्रह करत असतात. पण मात्र याच्यावरती अवंतिकाचं म्हणणं असतं, तुमच्या दोघांचं आमच्यावरती प्रेम आहे म्हणून असं तुम्हाला वाटतंय, पण घरातल्यांचं तसं नाही आहे ना. ते चौघेही बाहेर असतात आणि इकडे टेरेसवर ना ऐश्वर्या त्यांची ती सगळी गंमत पाहत असते. त्याच्यानंतर आता अवंतिका म्हणत असते की जानकी वहिनी, त्या ऐश्वर्याला सुधरवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे निखारे हातात घेऊन फिरण्यासारखं आहे. आणि आता त्या ऐश्वर्यामुळे तुम्हाला सुद्धा चटके बसलेत ना वहिनी. आणि ऐश्वर्या त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते. सौमित्र म्हणत असतो, जर ऐश्वर्याला शक्य झालं असतं ना तर तिने आम्हाला घराच्या बाहेरसुद्धा काढलं असतं. पण मात्र अवंतिका म्हणते, छे छे फक्त एवढंच नाही, तिच्या जर मनात आलं असतं ना तर तिने पुरणपोळीत विष घालून आपल्याला मारूनसुद्धा टाकलं असतं. तर ऐश्वर्या तर ते सगळंच बोलणं आधीच ऐकत असते आणि तिला त्या बोलण्याचं काहीच वाटत नसतं. अवंतिका आता इकडे जानकीला म्हणत असते की जानकी वहिनी, मला माहिती आहे की मी तुमच्यापेक्षा वयाने लहान आहे, पण तुमची खरंच काळजी वाटते ना म्हणून सांगते. प्लीज बी अलर्ट, तुम्ही ना काळजी घ्या, ती बया ना कधीही काही करू शकते. तर याच्यावरती जानकी लगेच अवंतिकाला उत्तर देत म्हणते, डोंट वरी अवंतिका, अशा माणसांना कसं हँडल करायचं ना मला चांगलंच जमतं. पण खरं सांगू तर तुम्ही दोघेही इथे आलात ना तर खूप आनंद झाला. अवंतिका म्हणत असते, हो वहिनी, आम्हाला सुद्धा खूप आनंद झालाय, फक्त त्या ऐश्वर्याला पोटदुखीच्या गोळ्या द्या. तर मग अवंतिकाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर चौघेही लगेच खूप खुश असतात आणि हसायला लागतात. इकडे ऐश्वर्या तर त्यांचं सगळं बोलणं ऐकतच असते. त्याच्यानंतर आता जानकी अवंतिकाचं कौतुक करत म्हणते, अवंतिका तू खरंच खूप बेधडक आहे आणि मला तुझा स्पष्ट बोलण्याचा स्वभाव खूप आवडला, कात्रीसारखी जीभ आहे तुझी. आता जानकी अवंतिकाला सांगत असते, पण मात्र या कात्रीच्या जिभेचा ना संसार टिकवण्यासाठी काहीच उपयोग नाही आहे. संसार जर टिकवायचा असेल ना तर सुई धाग्याची जोड लागते, त्याच्यामुळे तुझा संसार तुला स्वतः फुलवायचा आहे. अगं काय माहिती का, शब्दाने फाटलेलं शिवता येतं पण मात्र विरलेलं शिवता नाही येत. ही गोष्ट कायम लक्षात ठेव आणि पुढे चालत राहा. तर जानकीचं हे सगळं बोलणं अवंतिकाला सुद्धा पटतं आणि ती सुद्धा याच्यावरती विचार करू लागते. त्याच्यानंतर ते दोघेही निघतात. जानकी आणि ऋषिकेश त्यांना निरोप देण्यासाठी एकमेकांच्या गळ्यात पडतात. ते सगळेच खूप खुश असतात आणि मग त्यानंतर अवंतिका आणि सौमित्र दोघेही तिकडे निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्याने सगळंच काय ऐकलेलं असतं आणि ती स्वतःशीच विचार करत म्हणते, बरं झालं गेलं हे, नाहीतरी अवंतिका जे काही बोलली असती ना ते मी खरं करून दाखवलं असतं. ती तर गेली आता, तिचं विसर्जन होणार, पण मात्र जानकी आता तू उरली आहेस, आता तुझा कसा काटा काढायचा ना हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. त्याच्यानंतर इकडे जानकी ओवीचा अभ्यास घेत असते. तेवढ्यात ऋषिकेशचा एक फोन सुरू असतो आणि ऋषिकेशने त्याच्या त्या साहेबांना गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी बोलवलेलं असतं. ऋषिकेश जानकीशी बोलत असतो, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्या येते आणि ती चोरून चोरून त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, ते आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी येणार आहेत आणि मी त्यांना जेवून जा असं सांगितलंय, तर तुला ते चालेल ना?
याच्यावरती जानकीसुद्धा चालेल असं बोलते. ऋषिकेश जेवण बनवायला सांगतो, त्याच्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण जानकीच्या हाताला आधीच खूप लागलेलं असतं. पण मात्र जानकी म्हणते की तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, फक्त डाग राहिलाय, बाकी काही नाही होणार आणि मी त्यांना खूप छान पद्धतीने जेवण बनवून देते. मग त्याच्यानंतर ऋषिकेशचं म्हणणं असतं की जानकी तू अशी जेवण बनव ना की त्यांच्या ते कायम लक्षात राहिलं पाहिजे. इकडे ऐश्वर्याने सुद्धा त्यांचं ते सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि आता ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, जेवण लक्षात तर राहिलंच पाहिजे. आणि ऐश्वर्या आता जानकीच्या विरोधामध्ये काहीतरी भयानक प्लॅन रचणार असते. त्याच्यानंतर इकडे ऐश्वर्या सारंगकडे येते आणि त्याला म्हणू लागते, काय हो घरामध्ये जरा लक्ष देत जा ना, सेमिनारचे तुमचे कुठले तरी कर्णिक सॅम हे आपल्या घरी येणार आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तर हे ऐकल्यानंतर सारंगला तर खूपच आनंद होतो. पण मात्र ऐश्वर्या सारंगवरती ओरडत म्हणत असते, अहो तुम्ही ऑफिसला जाता ना, मग तिथे करता काय? अहो मी काहीच चुकीचं बोलत नाहीये. ऋषिकेश दादांनी त्या साहेबांना आपल्या घरी बोलावलं, इन्व्हाइट केलं आणि ही साधी गोष्ट तुम्हाला माहितीसुद्धा नाहीये. काय चाललंय तुमचं हे? याच्यावरती सारंग लगेच ऐश्वर्याला उत्तर देत म्हणतो, अहो त्यांचं आपापसामध्ये ठरलं असेल ना आणि मला कळलंच पाहिजे हे महत्त्वाचं नाहीये, आणि येणार तर आपल्याच घरी ना. तर ऐश्वर्या आता सारंगला चिडवून देत असते आणि त्याच्या मनामध्ये ऋषिकेशबद्दल तिरस्कार निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. आता ऐश्वर्या सांगत असते, मागच्या वेळी तुम्ही त्यांच्याबरोबर सेमिनार घेणार होतात, पण मात्र तुमचा ॲक्सिडेंट झाला म्हणून ते राहिलं, पण मात्र आता नाही मागे राहायचा. ते घरी आल्यानंतर त्यांचं वेलकमसुद्धा तुम्हीच करणार आहात आणि त्यांच्याबरोबर एकदम डेफिनेटली बोलणार आहात. सारंग मात्र म्हणत असतो की हे सगळं करण्यासाठी दादा आहे ना, तो बघेल काय करायचं ते. पण मात्र ऐश्वर्या लगेच सारंगवरती चिडत म्हणते, सगळं काही तेच करणार, तुम्ही फक्त त्यांच्या होला हो करत राहा. ऐश्वर्या आता सारंगवरती चिडते, त्याच्यामुळे सारंगला देखील खूप वाईट वाटतं आणि ऐश्वर्या लगेच सारंगबरोबर खोटं प्रेमाचं नाटक करत त्याला समजावून सांगण्याचं नाटक करत त्याला त्याच्याकडे त्याला म्हणू लागते, सारंग मी मान्य करते की माझी चुकी झाली, माझा बोलण्याचा टोन चुकला, पण मात्र मला तुमची काळजी वाटते म्हणूनच तर मी बोलले ना. मला माहिती आहे की माझा नवरा खूप हुशार आहे, स्मार्ट आहे, मला त्याची काळजी वाटते म्हणूनच तर मी हे सगळं करते ना. तुम्ही जेव्हा असे मागे राहता ना तेव्हा मला त्रास होतो, मलाही वाटतं ना की तुम्ही असं पुढे जावं, तुमचं नाव व्हावं. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या सारंगच्या हातामध्ये हात घेते आणि त्याला म्हणत असते, तुम्ही हुशार आहात ना, तर मग आता तुम्हीच त्या डेलिकेटला इम्प्रेस करायचं. आता त्याच्यानंतर ऐश्वर्याचा तर आता वेगळाच प्लॅन ठरलेला असतो आणि आता जानकी जेव्हा स्वयंपाक बनवत असते तेव्हा ऐश्वर्या तो काहीतरी करून बिघडवणार असते. आता ऐश्वर्याला काहीही करून ऋषिकेशला तोंडघशी पाडायचं असतं आणि जानकीची सुद्धा नाचक्की करायची असते. त्याच्यानंतर ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि जानकीला म्हणते की मी असं ऐकलं होतं की आपल्या घरी पाहुणे येणार आहे. तर मग ऐश्वर्याचं हे बोलणं जानकीला आश्चर्यचकित वाटतं, कारण ऐश्वर्याला तर तो कोणी काही सांगितलेलंच नसतं आणि ऋषिकेशसुद्धा काही बोललेला नसतो.
जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते, म्हणजे आमचं बोलणं चोरून ऐकलेलं दिसतंय, तुझी चोरून ऐकण्याची सवय कधी जाणार आहे गं? याच्यावरती लगेच ऐश्वर्या तिला हसत उत्तर देत म्हणते की जेव्हा तुम्ही असं मी मी करायचं सोडून द्याल ना तेव्हा माझी ही सवय जाईल. आणि मी कशाला चोरून ऐकू, घरात सगळे इतके मोठ्या मोठ्याने बोलत असतात ना, माझंच तर घर आहे म्हणून येता जाता ऐकलं. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी रश्श्याची टेस्ट घेऊन पाहते तर ते खूपच सारट असतं. तर मग जानकीला असंच वाटतं की ते सगळं ऐश्वर्याने केलं आहे, त्याच्यामुळे जानकी ऐश्वर्याला जाब विचारू लागते. तर मग जानकीला असं समजतं की हे मीठ तिथल्या नोकराने टाकलं आहे आणि सारंगने सुद्धा त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं असतं. पण मात्र त्या नोकराला आणि सारंगला मीठ टाकायला हे ऐश्वर्याने सांगितलं असतं आणि हा सगळा प्लॅन ऐश्वर्याचाच असतो. त्याच्यामुळे जानकी आता म्हणते की मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि तेवढ्यात लगेच तिथे पाहुणे देखील येतात. त्याच्यामुळे जानकीला काय करावं हे काहीच समजत नसतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.